नमस्कार. केस गळण्याच्या समस्येमुळे हैराण झाला आहात का आणि विचार करताय की एखादा सोपा घरगुती उपाय मिळावा ज्याचा परिणाम फक्त पंधरा दिवसांत दिसेल? तर मग आज आपण स्वागत तोडकर यांच्या एका खास घरगुती तेलाच्या उपायाबद्दल बोलणार आहोत, जो केसांमध्ये एक चमत्कारिक बदल घडवून आणू शकतो असा दावा केला जातो. केस गळती खरं तर ही आजकाल जवळजवळ प्रत्येकाचीच एक मोठी डोकेदुखी झाली आहे. जर ही समस्या आपल्यालाही सतावत असेल तर पुढची काही मिनिटं खूपच महत्वाची ठरू शकतात. म्हणजे बघा, केस गळती ही कधीच एकटी येत नाही, तिच्यासोबत इतरही अनेक त्रास येतात. चला, आधी त्या काही सामान्य समस्यांवर एक नजर टाकूया ज्यांच्यावर हा घरगुती उपाय खरंच प्रभावीपणे काम करतो असं म्हटलं जातं. सगळ्यात मुख्य समस्या म्हणजे सतत केस गळणं, अकाली केस पांढरे होणं आणि केसांची वाढच खुंटणं किंवा ते एकदम कमजोर होणं. आणि हो, एक महत्वाची गोष्ट, अकाली पांढऱ्या केसांचा संबंध बऱ्याचदा शरीरातल्या कॅल्शियमच्या कमतरतेशी सुद्धा असू शकतो. हा एक महत्वाचा मुद्दा आहे, नाही का? मग प्रश्न येतो की या सगळ्या समस्यांवर उपाय काय? तर यावरच उत्तर असू शकतं स्वागत तोडकर यांचा एक नैसर्गिक आणि घरगुती तेलाचा फॉर्म्युला. हा एक खूपच शक्तिशाली उपाय मानला जातो. हा एक चमत्कारिक बदल आहे. हे फक्त एक साधं वाक्य नाहीये, तर या उपायाच्या परिणामकारकतेवरचा एक प्रकारचा विश्वास आहे आणि म्हणूनच या उपायाबद्दलची उत्सुकता आणखीनच वाढते. चला तर मग आता वळूया सगळ्यात महत्वाच्या भागाकडे, की हे चमत्कारी तेल घरी बनवायचं तरी कसं? आणि काळजी करू नका, ही प्रक्रिया अगदी सोपी आहे. पद्धत एकदम सोपी आहे. सगळ्यात आधी खोबरेल तेलासारखं एखादं बेस ऑइल घ्या आणि ते मंद आचेवर गरम करा. मग त्यात केसांसाठी चांगले असणारे नैसर्गिक घटक जसे की आवळा किंवा जास्वंदीची फुलं घाला. हे मिश्रण पूर्णपणे थंड होऊ द्या आणि मग ते गाळून एका बाटलीत भरून ठेवा. झालं की नाही आपलं घरगुती तेल तयार? बरं, तेल तर बनवलं, पण फक्त तेल बनवून झालं नाही. ते योग्य पद्धतीनं लावणं हे त्याहूनही जास्त महत्वाचं आहे, कारण योग्य पद्धत वापरली तरच आपल्याला अपेक्षित परिणाम मिळू शकतो. आता हे नीट ऐका. तेल बोटांवर घेऊन केसांच्या मुळांना आणि टाळूला अगदी हळवारपणे मसाज करायचा आहे. तेल मुळांपासून टोकापर्यंत व्यवस्थित लागलं पाहिजे याची खात्री करा. मग ते कमीत कमी अर्धा ते एक तास तसंच राहू द्या आणि त्यानंतर एखाद्या सौम्य शॅम्पूने केस धुवा. आता आपण त्या भागाकडे आलो आहोत ज्याची सगळेच जण आतुरतेने वाट पाहत असतात, तो म्हणजे परिणाम. या उपायाने केवळ पंधरा दिवसात काय बदल दिसू शकतात ते आता पाहूया. हो, खरंच फक्त पंधरा दिवस, इतक्या कमी वेळात केसांमध्ये एक सकारात्मक बदल दिसू शकतो असा दावा आहे. आणि फरक अगदी स्पष्ट आहे. म्हणजे कमजोर आणि गळणाऱ्या केसांऐवजी मजबूत आणि लवचिक केस, अकाली पांढऱ्या झालेल्या केसांचा रंग सुधारतो आणि निस्तेज केसांमध्ये एक नवीनच चमक येते. ते लांब आणि रेशमी होतात.
पण हे सगळे परिणाम मिळवण्यासाठी एक गोष्ट सर्वात जास्त महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे सातत्य. या पंधरा दिवसांच्या काळात नियमितपणे तेल लावणं खूप आवश्यक आहे, तरच तो चमत्कारिक बदल अनुभवता येऊ शकतो. तर हा होता स्वागत तोडकर यांचा सोपा, नैसर्गिक आणि फक्त पंधरा दिवसात परिणाम देणारा उपाय. आता प्रश्न इतकाच आहे की केसांच्या समस्यांवर महागड्या उत्पादनांवर खर्च करण्याऐवजी हा सोपा घरगुती उपाय एकदा करून बघायला काय हरकत आहे?